नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने कमी तेलात घरगुती मसाला म्हणजे काळं तिखट बनवून दाखवते. त्यासाठी 1.25 किलो मिरची घेतली आहे, लवंगी मिरची, त्याचे देठ काढून घेऊया आणि पाव किलो बेडगी मिरची घेतली आहे, त्याचे आपण देठ काढून घेऊया. तर दोन्ही पण मिरचीचे मी देठ काढून घेते. तर दोन्हीचे पण मिरचीचे देठ काढून घेतलेत. आता आपण साहित्य बघूया. तर मी अर्धा किलो कांदा आणि अर्धा किलो खोबरं घेतले. तर हे दोन्ही पण आपण चिरून घेऊया. तर खोबऱ्याचे लांब काप करून घेतलेत आणि कांदा पण लांब असं चिरून घेतले. तर दुसरं साहित्य बघूया. तर अर्धा किलो धने, अर्धा किलो खोबरं, 25 ग्रॅम खसखस, 25 ग्रॅम मेथी, नाकेश्वर 25 ग्रॅम, 10 ग्रॅम हिंग, दालचिनी 25 ग्रॅम, मिरे 25 ग्रॅम, चिरफल 25 ग्रॅम, शहाजिरे 50 ग्रॅम, मोहरी 50 ग्रॅम, मोठे जिरे 50 ग्रॅम, तीळ 50 ग्रॅम, स्टारफूल 25 ग्रॅम, लवंग 25 ग्रॅम, हळकुंड 25 ग्रॅम, बडीशेप 25 ग्रॅम, सुंठ 25 ग्रॅम, दगडफूल 25 ग्रॅम, जावित्री 25 ग्रॅम, मोठे वेलदोडे आणि छोटे वेलदोडे 25 ग्रॅम, तमालपत्र 25 ग्रॅम, मोठं मीठ लागणार आहे कुटताना पाव किलो. तर हे साहित्य काही तळून आणि काही भाजून घेऊया. तर गॅस पेटवून मी त्यावर कढई ठेवले. कढई गरम झाले की आपण त्यात अर्धा किलो पहिल्यांदा धने चांगले भाजून घेऊया बिनतेलाचे. तर धने भाजून घेते. तर भरपूर वेळ लागतो, लहान मोठा बारीक गॅस करून आपण हे भाजून घेऊया. तर हे भाजून घेते मी धने. तर बघूया भाजले का, तर अजून भाजले नाहीत, अजून थोडा वेळ भाजून घेऊया. तर धने आपले चांगले भाजलेत. आता आपण गॅस बारीक करून हे पाटीमध्ये धने ओतूया. तर धने भाजलेत, ते पाटीमध्ये ओतते मी. तर सगळे पाटीमध्ये ओतते. आता आपण जिरे भाजून घेऊया. तर थोडेसे गरम करून घ्यायचे, ते पण भाजलेत. आता आपण त्या पाटीमध्ये जिरे घालूया. तर सगळे मसाले काही भाजायचे आणि काही तळून घ्यायचे. आता हे परत शहाजिरे टाकले त्यात, परत ते पण थोडंसं गरम करून घेऊया. तर सगळे मी बिन तेलाचं करते, यात तेल टाकलं नाही. तीळ भाजून घेऊया नंतर. लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचा. तीळ पण आपले भाजलेत, ते पण पाटीमध्ये ओतते.
चांगले भाजलेत. आता आपण बडीशेप भाजून घेऊया. तर बडीशेप पण भाजून त्यामध्ये आता टाकते मी. बडीशेप पण भाजले. आता त्यामध्ये मी खसखस टाकते, म्हणजे आपल्याला जास्त भाजायचे नाही म्हणून थोडंसं हलवायचं आणि लगेच आपण हे पाटीमध्ये टाकूया. तर खसखस पण आपली भाजून झाली. त्यात मेथी टाकते, मेथी पण थोडीशी गरम करून घेऊया. तर ते भाजले. आता आपण त्यात जावित्री टाकायची, आपल्याला जास्त भाजायची नाही तर कलर येत नाही मिरचीला. थोडंसं हलवायचं आणि लगेच आपण हे पाटीमध्ये ओतूया, जास्त भाजायचं नाही जावित्रीला पण. आता आपण कढईत तेल ओतूया आणि मोठे वेलदोडे आणि छोटे वेलदोडे आपण त्यात तळून घेऊया. तर हे अगोदर सगळे भाजून घेतलेत, नंतर आपण तळून घेऊया उरलेले. तर चांगले फुललेत वेलदोडे, मोठे पण आणि छोटे पण. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर नंतर आपण ते पाटीमध्ये टाकले. आता सुंठ तेलामध्ये तळून घेऊया, ते पण प्लेटमध्ये काढून परत आपण ते पाटीमध्ये टाकूया. तर काय भाजायचे आणि काय मसाले तळून घ्यायचे. आता हळकुंड तेलात टाकले, ते पण चांगलं तळून घेऊया, चांगलं फुलंच. तर हळकुंड पण चांगले फुलले, ते प्लेटमध्ये मी काढून घेते. ते परत पाटीत आपण घालूया. एक एक वस्तू अशा आपण तळून आणि भाजून घ्यायच्या. आता नंतर मी त्यात त्रिफळा टाकलं आहे, चांगलं ते पण तेलामध्ये भाजून घ्यायचं. नंतर त्यात नाकेश्वर टाकले, लवंग टाकले, मिरे टाकलेत. तर थोडं थोडं भाजून घ्यायचं. ह्यात मी तेल टाकलं नाही, अगोदरच्या तेलात ह्याला नुसतं तेलामध्ये परतून घेतले. आता हे आपण पाटीमध्ये घालूया. आता नंतर थोडंसं तेल घालून त्यात मी स्टारफूल, दालचिनी तेलात परतून घेते. ते आता प्लेटमध्ये काढून परत पाटीमध्ये टाकूया. नंतर हिंग तळून घेऊया तेलात. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पाटीमध्ये आपण हे ठेवूया. नंतर मोहरी तेलात चांगली फुलंच तर परतून घेऊया. नंतर दगडफूल तेलात परतून घेऊया. नंतर तमालपत्र टाकूया. त्यात मी जास्त तेल ओतलं नाही, नुसते तेलात भाजून घेते. तर थोडंसं अजून तेल ओतते मी. नंतर हे चांगलं पण भाजून घेऊया. तमालपत्राची पानं चांगले भाजले पाहिजेत. ते सगळं तमालपत्र, दगडी फूल, स्टारफूल हे भाजले. आता आपण पाटीत ओतूया. हे सगळं भाजून झाले. आता परत तेल मी कढईत ओतते. नंतर आता आपण खोबरं चांगलं भाजून घेऊया, चांगलं काळं होसतर, खरपूस लाल होसतर. ते चांगले खरपूस लाल तेलात मी भाजून घेतले. आता मी एका ताटात काढून घेते.
चांगलं भाजून घेतलेत. आता आपण कांदा भाजून घेऊया. तर कांदा मी थोडंसं तेल उरले टाकले, त्या तेलातच आपण कांदा चांगला काळा होईस्तोवर हे भाजून घ्यायचं, पूर्ण ओलसरपणा गेला पाहिजे. हे तेल मी गरम करून घेतले पाव किलो. तर चांगले भाजते असं थंड होते. नंतर आपल्याला ती कुटताना न्यायचं आहे. चांगला कांदा तेलामध्ये पूर्ण काळा होईस्तोवर भाजून घ्यायचा, वाळसर होईस्तोवर. भरपूर वेळ लागतो कांदा भाजायला. तर कांदा भाजत आला आहे, तर थोडासाच झाला आहे. तर चांगला भाजून झाला आहे कांदा, एका प्लेटमध्ये काढून घेते. तर प्लेटमध्ये काढून झाले कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतर आपण हे बारीक मिक्सरवरती करून घेऊया. मसाले भाजून आणि तळून झाले, तर आपण मिरची भाजून घेऊया. तर हे बेडगी मिरची आणि लवंगी मिरची नीट करून घेतली आहे. आता आपण हे भाजून घेऊया. गॅस चालू करून त्यावर कढई ठेवले आहे. तर कढईत पहिल्यांदा मी बेडगी मिरची टाकते. तर जास्त भाजायची नाही, थोडीशी गरम करून घ्यायची, त्याच्यामुळे ह्याचा लाल कलर जात नाही. थोडीशीच गरम करायची, जास्त मिरची भाजायची नाही. थोडीशी गरम केली की आपण ही पाटीत ओतूया. तर थोडीशी गरम केली, आता आपण ही पाटीत ओतूया. तर उरलेले पण बेडगी मिरची आपण त्यात टाकून कढईत परत ती पण भाजून घेऊया. तर ती पण भाजली, आता आपण पाटीत ओतूया. तर मोठ्या पाटीत हे सगळे मी मिरची भाजलेली ओतते. आता बेडगी मिरची भाजून झाली, आता आपण उरलेली लवंगी मिरची सगळी भाजून घेऊया. तर थोडी ह्यात टाकते मी, ही पण आपल्याला जास्त भाजायची नाही, थोडीशी गरम करून घ्यायची नुसती. तरी पण गरम झाली थोडीशी. आता ही पण आपण हे पाटीत ओतूया. सगळीकडे थोडीशी गरम करून घ्यायची मिरची. आता ही पाटीत ओतून घेते मी. आता ही पण पाटीत ओतते. अशीच आपण ही सगळी मिरची थोडी थोडी टाकून भाजून घेऊया आणि पाटीमध्ये टाकूया. तर सगळे आपले मसाले भाजून तळून तयार आहेत. मिरचीचा भाजली की आपण कुठून आणायची. तर ही पण मिरची भाजली, आता आपण ही पण पाटीत ओतूया. कांदा आणि खोबरं गरम झाल्यानंतर आपण मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला तिखट कुटताना जाताना आपल्याला जर तेल लागत असेल तर जास्त टाकायचं असेल तर तेल मी उकळून डब्यात घेणार आहे पाव किलो तेल. तर तिसऱ्यांदा पण मिरची थोडीशी भाजून घेतली मी, तर ती पण ओतूया. आता उरलेली अशी थोडे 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 टाकून आपण भाजून घेऊया. तर सगळी मिरची अशी आपण थोडी थोडी टाकून भाजून घेऊया. तर थोडीशीच गरम करायची, जास्त भाजायची नाही. तर सगळी मिरची मी अशी भाजून घेतली. तर ती मिरचीमध्ये मी भाजताना तेल टाकलं नाही, टाकायचं तुम्ही थोडंसं किंचित टाकू शकता. तर सगळी मिरची भाजून झाली, आपला मसाला पण तयार आहे. आता ही मिरची सगळी मिक्स करून घेते मी, बेडगी आणि लवंगी मिरची. तर मिरची तयार आहे. आता हे मसाला पण सगळा मिक्स करून घेऊया. तर आपला मसाला पण तयार आहे आणि मिरची पण तयार आहे. आता खोबरं आणि कांदा आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर पहिला खोबरं आणि नंतर कांदा असं बारीक करून घ्यायचं.
कांदा आणि खोबरं मिक्सरवरती बारीक करून घेतले, एका बाउलमध्ये काढून घेतले. तर मस्त असा ह्याला कलर आला आहे. तर सगळं आपले मसाल्याचे साहित्य तयार आहेत. मिरची भाजून तयार आहे, मसाला भाजून तयार आहे. तेल गरम करून एका डब्यात घेतले, मोठं मीठ घेतले. मसाला सगळा पिशवीत भरून घेतले किंवा तुम्ही डब्यात भरून घेऊ शकता. तर मी सगळं पिशवीत घेतले. जर तुम्हाला चटणी कुटल्यानंतर लय फडफडीत वाटत असेल तर तुम्ही तेल गरम करून घेतलेलं त्यात तुम्हाला किती ओलसर पाहिजे तेवढी तुम्ही चटणी करण्यासाठी तेवढं तुम्ही तेल त्यात टाकू शकता. अगोदर भाजताना तेल टाकायचं नाही. तर सगळे आपलं तयार आहे. आता आपण हे मिरची कांडपमधनं हे आपण कुटून आणूया. तर मिरची कांडपमध्ये मिरची वतले, तर हे कुटायला लागलेत. कुटल्यानंतर हे चाळून घेतले. चाळल्यानंतर आपण कांदा खोबरं जे बारीक करून घेतलं त्यात टाकून हे मिक्स करून घेतले. मस्त असा कलर आला आहे. ह्यात तेल पण टाकले. नंतर त्यांनी जे मी पाव किलोच्या थोडंसं कमी नेलं तर तेवढं तेल मी त्यात ओतले. तर जास्त ओलसर तिखट नाही केलं. नंतर त्यात गोळे होते. तर आपली मिरची मसाला तयार आहे. तर 2 किलो 800 ग्रॅम भरले. तर मी थोडंसं पाणी घालून दाखवते. मस्त असा चटणीला कलर आला आहे. आता आपण हे चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा काचाच्या बरणीमध्ये भरू शकता. तर तिखट भरल्यानंतर ह्याच्यावर आपण हिंगाची वडी ठेवायची, त्याच्यामुळं चटणीचा वास जात नाही आणि चटणी पण वर्षभर चांगली राहते. तरी मी बरणीत भरले, त्यावरती एक हिंगाचा खडा ठेवला आहे. सगळं तिखट मी भरणीत भरून वरती हिंगाचा खडा ठेवून झाकण लावून ठेवते. कमी तेलात बनवलेला साध्या सोप्या पद्धतीने घरगुती काळा मसाला आपला तयार आहे. या पद्धतीने तुम्ही काळा मसाला तयार करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.